नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, सोलापूर जिल्हाधिकारी. तंबाखू तंबाखूमुक्त आरोग्यदायी मुले हे कार्यक्रमातून भविष्यातील पिढी तंबाखूमुक्त आणि आरोग्यदायी व्हावी या हेतूने शालेय आणि गाव स्तरावर शिक्षण, आरोग्य, सलाम मुंबई फाउंडेशनाच्या माध्यम माध्यमातून जे कार्य सुरू आहे हा कौतुकास्पद आहे. मुले तंबाखूजन्य पदार्थापासून दूर राहावीत आणि त्यांनी आरोग्यसंपन्न जीवन जगावे यासाठी शिक्षण विभाग आणि सलाम मुंबई फाउंडेशन शालेय स्तरावर कार्यरत आहेत. समाज तंबाखूमुक्त करण्यासाठी शाळा हे एक प्रवेशद्वार आहे. जर शाळा तंबाखूमुक्त झाल्या तर समाज देखील तंबाखूमुक्त होईल हा विश्वास आहे. शिक्षण विभागमार्फत तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुले हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यात सर्व शाळांसोबत यशस्वीपणे राबविले राबविलेला आहे. तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुले हा कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व शिक्षकांना प्रशिक्षित केले गेले आहे. आज मितीस सोलापूर जिल्ह्यातील एकूण चार हजार सातशे एकोणीस शाळांपैकी सातशे पैंसष्ट शाळा टोबॅको फ्री स्कूल ॲपवर तंबाखूमुक्त घोषित झाले आहेत. शाळा तंबाखूमुक्त होण्यासाठी राज्यस्तरावर सर्व शिक्षण अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांना माहिती देण्यात आलेली आहे. शाळा तंबाखूमुक्त व्हावात यासाठी अनेक पूरक उपक्रम देखील राबविण्यात येत आहेत. जिल्हा आणि राज्यस्तर सातत्याने या कार्यक्रम या कार्यक्रमाचा आढावा देखील घेतला जात आहे, जेणेकरून या या सर्व शाळा तंबाखूमुक्त होण्यास प्रेरित होतील. महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा तंबाखूमुक्त व्हावात यासाठी सर्वांना प्रशिक्षित केले जात आहे. सर्वांनी मिळून महाराष्ट्र शासनाने पारित केलेल्या तंबाखूमुक्त शाळांचे निष् निकष पूर्ण केले तर आपल्या महाराष्ट्रातील सर्व शाळा तंबाखूमुक्त होतील आणि सर्व मुले आरोग्यदायी जीवन जगतील. तंबाखू तंबाखू नियंत्रण कार्यक्रमास अधिक बळकटी यावी आणि महाराष्ट्रातील सर्व युवक आणि समाज तंबाखूमुक्त व्हावा यासाठी आपण एकत्र येऊया आणि आपल्या शाळा तंबाखूमुक्त करूयात. पुन्हा एकदा आपण आपण सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.